पतीलाही पत्नीकडे पोटगी मागण्याचा अधिकार असल्याचं मुंबई हायकोर्टाने म्हटलंय. त्याचबरोबर महाराष्ट्रात मुंबईमध्ये चहा सगळ्यात जास्त महागलाय. तसंच लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत बुलढाण्यातील परिस्थिती कशी आहे हे आपण ऐकणार आहोत. तर IPLमध्ये आज लखनौ विरुद्ध दिल्लीच्या संघात फाईट होणार आहे. यांसह इतर बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 12 एप्रिल, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पतीला पत्नीकडून मिळणाऱ्या पोटगीबाबतची. होय, तुम्ही बरोबर ऐकलत, कारण आजवर आपण केवळ नवऱ्याकडूनच बायकोला पोटगी मिळाल्याचं ऐकलं असेल, पण या बातमीत तुम्ही बायकोला आपल्या नवऱ्यासाठी पोटगी द्यावी लागल्याची बातमी ऐकणार आहात. मुंबई हायकोर्टाने याबाबत महत्त्वाचा निकाल दिलाय. तर बातमी अशी आहे की सांसारिक जीवनात वाद झाल्याने कल्याणमधील एका जोडप्याने एकमेकांपासून काडीमोड घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी पत्नीने नव्हे तर पतीने स्थानिक कोर्टात याचिका दाखल करत पोटगीचा दावा केला. यामध्ये नंतर पत्नीनेही कोर्टात याचिका दाखल करत पोटगीसाठी अर्ज केला. यांपैकी पत्नीचा अर्ज कोर्टाने फेटाळला तर पतीचा अर्ज मंजूर केला. आजारपणामुळे कमाई करण्यास सक्षम नसलेल्या पतीला कमावत्या पत्नीने दरमहा 10,000 रुपयांची अंतरिम पोटगी द्यावी असा निकाल कल्याणच्या सहदिवाणी न्यायाधीशांनी नुकताच दिला. या निकालाला पत्नीने मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं. यानंतर न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्यासमोर या प्रकरणावर सुनावणी घेण्यात आली. दरम्यान वैवाहिक वादाचा खटला प्रलंबित असतानाच पत्नीने ॲक्सिस बँकेतील ब्रांच मॅनेजर पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर नोकरी नसल्याने तसेच मुलांचा खर्च व कर्जाच्या हप्त्यांचा भार असल्याचं सांगून पत्नीने पोटगीची जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. मात्र नोकरी गेल्यानंतरही ती मुलांचा खर्च व गृहकर्जाच्या हप्त्यांचा भार पेलतीये यावरून तिचे उत्पन्नाचे इतर स्रोत असल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळे पत्नीने आपल्या इतर उत्पन्नांच्या स्रोतांचा उलगडा करावा असे निर्देश दिले. तसेच तिचा अर्जही फेटाळून लावला आणि पतीला पोटगी देण्याचा कल्याण कोर्टाचा निर्णय कायम ठेवला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या मतदारसंघनिहाय विश्लेषणाची. आज यात आपण बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. याचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे बुलढाण्याचे जिल्हा प्रतिनिधी अरुण जैन यांनी.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 25 वर्षांपासून शिवसेनेचा उमेदवार निवडून आलेला आहे. आता अलीकडच्या राजकीय घडामोडींमध्ये शिवसेनेची व राष्ट्रवादी काँग्रेसची चकले झाल्यानंतर देखील या मतदारसंघामध्ये दोन्ही शिवसेनेकडेच या मतदारसंघाची उमेदवारी गेलेली आहे.
उबाठा गटाकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी मिळालेली आहे, तर महायुतीकडून खासदार प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा उमेदवारी मिळालेली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये खामगाव जालना रेल्वे मार्ग, जिगाव प्रकल्प व औद्योगिक मागासलेपण हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रश्न जैसे थे असल्याने बुलढाणा जिल्ह्याचा सर्व व्यवहार हा शेती आणि उद्योगधंद्यांवर, छोट्या मोठ्या व्यवसायांवर चालतो. अशा परिस्थितीत आता या निवडणुकीमध्ये वेगळे वैशिष्ट्य म्हणजे यावेळी अपक्ष उमेदवार म्हणून शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर व वन बुलढाणा मिशनचे संदीप दादा शेळके हे निवडणूक लढवित आहेत. यांच्याशिवाय एक दमदार उमेदवार म्हणून वंचित बहुजन आघाडीचे वसंतराव मगर हे देखील निवडणूक लढवित आहेत.
निवडणुकीच्या या विश्लेषणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला जरूर कळवा. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आज होणाऱ्या IPLच्या 26व्या सामन्याची. आत्तापर्यंतच्या 5 सामन्यांपैकी 4 मध्ये पराभव झालेल्या दिल्ली कॅपिटल्सचा लखनौ सुपर जायंट्सला आव्हान देणार आहे. 4 पैकी 3 सामन्यात विजय मिळवणारी लखनौ आपल्या होम ग्राउंडवर खेळणार आहे. हा सामना कसा होऊ शकतो, पिच कसं असेल याचं विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी.
IPLच्या 17व्या हंगामात 26व्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना होणार आहे. हा सामना KL Rahul विरुद्ध रिषभ पंत असा म्हणून देखील पाहिला जातोय, कारण T20 world कपसाठी जी भारतीय संघाची निवड होणार आहे त्यासाठी या दोन्ही विकेट किपर्सनी आपली दावेदारी सादर केली आहे. त्यामुळं आजच्या सामन्यात दोघांपैकी कोण उजवं ठरतंय याची देखील उत्सुकता असणार आहे. दोन्ही संघांच्या कामगिरीबाबत बोलायचं झालं तर लखनौ सुपर जायंट्सनं 3 सामने जिंकून पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवलंय, तर रिषभ पंतच्या संघानं 5 सामने खेळलेत पण 4 पराभव पदरी पडलेत त्यांच्या, त्यामुळे ते सध्या तरी पॉईंट टेबल्समध्ये तळात दिसत आहेत. त्यामुळे त्यांना तळ सोडण्यासाठी आजचा सामना जिंकावा लागेल, पण त्यांच्यासमोर लखनौचं कडवं आव्हान असणार आहे, कारण की लखनौ ही होम ग्राउंडवर तगडी टीम आहे आणि त्यांनी या हंगामात स्कोर डिफेंड करण्यात एक हातोटी दाखवलेली आहे. त्यामुळं नक्कीच हा सामना खूप रंगतदार असणार आहे. दिल्ली कॅपिटल्सची बॅटिंग लाईनअप तशी तगडी आहे. पृथ्वी शॉ सुद्धा रन्स करताना दिसतोय आपण, डेव्हिड वॉर्नर आहे, अभिषेक पोरेल आहे, त्याचबरोबर ट्रिस्टन स्टब हे देखील चांगले कामगिरी करताना दिसत आहेत, पण ते विनिंग लाईन काय क्रॉस करताना दिसत नाहीयेत. त्यांच्या बॉलिंग लाईनअपमध्ये थोडासा प्रॉब्लेम दिसतोय. नॉर्किया जो त्यांचा मेन बॉलर म्हणतोय आपण, पण तो सपाटून मार खाताना दिसतोय. ईशान किशन कधी चांगली कामगिरी करतोय, कधी मार खातोय. खलील देखील चांगली कामगिरी करतोय, पण त्यांना साथ अशी एक कलेक्टिव्ह अशी बॉलिंग त्यांची होत नाहीये. त्यामुळे दिल्लीला आजचा सामना जिंकायचा असेल तर नक्कीच आपल्या बॉलिंगमध्ये थोडी सुधारणा करावी लागेल.
पॉडकास्टची चौथी बातमी वयाची 100 वर्षे पार केलेल्या मतदारांना पुरवण्यात येणाऱ्या मदतीची. 100 गाठलेल्या किष्टय्या आशालू मादर बोईना या वृद्ध व्यक्तीने चक्क आपल्या घरातूनच मतदानाचा हक्क बजावला. यासाठी निवडणूक पथकाला चक्क महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगण या 3 राज्यांच्या सीमेवर पोहोचण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला. 100 वर्षीय मादर बोईना यांच्यासह किष्टय्या लसमय्या कोमेरा या 86 वर्षीय वृद्धाने देखील घरीच मतदान केलं. या दोघांचं गाव आहे सिरोंचा. यासाठी अहेरी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक पथकाने अहेरी ते सिरोंचा असा तब्बल 107 किलोमीटरचा प्रवास केला. आता पाचवी बातमी आहे मुंबईतल्या महागलेल्या चहाची. राज्यात लोकसभा निवडणुकीचा जोर वाढू लागला. जसजसे उमेदवार जाहीर होतील तसतसे जिल्हाधिकाऱ्यांनी उमेदवारांच्या निवडणूक खर्चातील विविध वस्तूंचे दर निश्चितीला सुरुवात केली आहे. आतापर्यंत निश्चित केलेल्या दरात मुंबईत सर्वाधिक दर आहेत. इथं चहा सर्वात महागलाय. त्यामुळे मुंबईतील उमेदवारांना आता चहाच्या एका कपासाठी 20 रुपये मोजावे लागणार आहेत. तर मुंबई उपनगरात हाच दर 10 रुपये असणार आहे. तर कोल्हापुरात एका चहाच्या कपासाठी 7 आणि साताऱ्यात 8 रुपये मोजावे लागणार आहेत. अनेक जिल्ह्यांनी साधारण 80 वस्तूंपासून ते 250 वस्तूंपर्यंतची दर निश्चिती केली आहे. यामध्ये चहा नाश्त्यापासून JCB पर्यंतचे दर निश्चित करण्यात आलेत. आता सहावी बातमी आहे जागतिक तापमान वाढीची. तापमान वाढीमुळे पृथ्वीचा पर्यावरणीय समतोल ढासळू लागलाय. स्वतःचा बचाव करण्यासाठी मानवजातीच्या हातात आता फक्त 2 वर्षांचा कालावधी शिल्लक राहिलाय. पृथ्वीचं वाढतं तापमान रोखण्यासाठी आपल्याला तशी वित्तीय व्यवस्था उभारावी लागणार आहे. हा मोठा बदल घडवून आणण्यासाठी आणखी कमी वेळ हातात असल्याचं United Nations Framework Convention on Climate Change चे कार्यकारी सचिव सायमन स्टील यांनी म्हटलंय. चांथम हाऊस या थिंक टँकच्या कार्यक्रमात ते बोलत होते. आता शेवटची बातमी ऐकूयात. ईद, सलमान खान, चाहत्यांची गर्दी आणि पोलिसांचा लाठीचार्ज. ईदच्या दिवशी दरवर्षी सलमानच्या वांद्र्यातील घराबाहेर त्याची एक झलक पाहण्यासाठी तसंच ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी चाहते मोठी गर्दी करतात. गुरुवारी ईदच्या दिवशी चाहत्यांनी अशीच तुफान गर्दी केली होती. यावेळी ही गर्दी आवरणं पोलिसांना कठीण झालं होतं. बॅरिकेड्स लावून गर्दीवर नियंत्रण मिळवण्याचा पोलिसांचा प्रयत्न होता, मात्र त्यात अपयश आल्याने त्यांना सौम्य लाठीमार करावा लागला.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.